नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील कविता पतंग माझा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया पतंग माझा. ऐक व म्हण. रंगीत लाल शेपटीचा पतंग माझा ऐटीचा, रंगीत लाल शेपटीचा पतंग माझा ऐटीचा. कागद काड्या दोरा डिंक, कागद काड्या दोरा डिंक, मीच त्याला लावलेत पंख, मीच त्याला लावलेत पंख. ठाण मांडून तासन तास, ठाण मांडून तासन तास, पतंग माझा केलाय खास, पतंग माझा केलाय खास. बघा ना कसा उडतोय वर, बघा ना कसा उडतोय वर. सगळ्यांच्या पुढे सर सर सर, सगळ्यांच्या पुढे सर सर सर. रंगीत शेपटी घेते झेप, रंगीत शेपटी घेते झेप. तुम्हाला हवाय देईन ना एक, तुम्हाला हवाय देईन ना एक. रंगीत लांब शेपटीचा पतंग माझा ऐटीचा, रंगीत लांब शेपटीचा पतंग माझा ऐटीचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.